नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जरंडेश्वर शुगर मिलवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हल्लाबोल आंदोलन. दर जाहीर न केल्यास मंगळवारपासून उग्र आंदोलन, राजू शेट्टी यांचा इशारा. राज्यातील खाजगी साखर उद्योगात दबदबा असलेल्या चिमणगाव तालुका कोरेगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल समोर शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जाहीर केलेले हल्लाबोल आंदोलन टप्प्याटप्प्याने पेट घेत गेले. ऊस दर जाहीर करण्याबाबत कारखाना व्यवस्थापनाने टाळाटाळ केल्यास सोमवारच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर लगेच मंगळवारपासून प्रचंड आक्रोशाने आंदोलन पुन्हा उठवू आणि त्या आंदोलनात मी स्वतः उतरेन असा थेट इशारा संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता चिमणगाव फाटा आणि कारखान्याच्या गेटकेन प्रवेशद्वारावर आंदोलनाचा भडका उडाला. प्रदेश प्रवक्ते अनिल पवार, सरचिटणीस सूर्यभान जाधव, राज्य कार्यकारिणी सदस्य सूर्यकांत भुजबळ, अर्जुन साळुंके, जिल्हाध्यक्ष राजू शेळके, युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी देशमुख, तालुका अध्यक्ष जीवन शिर्के, खटाव तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे, शरद खाडे, प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे माजी चेअरमन विश्वासराव चव्हाण, ज्योतिराम झांजुर्णे, पंडित अण्णा झांजुर्णे, पैलवान अशोक झांजुर्णे आदींसह कोरेगाव खटाव तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल झाले होते. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या नेतृत्वाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र सुरुवातीलाच वाहनधारक संघटनेचे नेते यांच्यात चकमक उडाली. काही क्षणातच पदाधिकारी दाखल होताच आंदोलनाने उग्र रूप धारण केले. कारखान्याचे अधिकारी संदीप सावंत व शेती अधिकारी पवार यांनी चर्चेने मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला. संतप्त कार्यकर्त्यांनी संतापाच्या भरात घोषणाबाजी करत थेट गेटकेन रस्त्याने प्रवेशद्वाराकडे कूच केली. सुरुवातीला नो एंट्री म्हणणाऱ्या व्यवस्थापनाला क्षणभरात माघार घ्यावी लागली. प्रवेशद्वाराजवळील झाडाखाली ठिय्या देत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यवस्थापनावर जोरदार हल्ला चढवला. दुपारी तीनपर्यंत चर्चेच्या फेऱ्या सुरू होत्या. व्यवस्थापन तोंडी आश्वासनांची उजळणी करत राहिले आणि संघटना लेखी पत्रच द्या या मागणीवर ठाम राहिली. प्रांताधिकारी प्रमोद कुदळे आणि पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी सातत्याने समेट समेटाचे प्रयत्न केले, मात्र व्यवस्थापन आणि संघटना यांच्यात समन्वयाचा अभाव असल्याने वाद वाढतच गेला. अखेरीस प्रदेश प्रवक्ते अनिल पवार यांनी थेट राजू शेट्टी यांच्याशी संपर्क साधला.
शेट्टी यांनी मोबाईल कॉन्फरन्स कॉलवर प्रांताधिकारी कुदळे व संघटना प्र प्रतिनिधींशी चर्चा करून कारखान्याला सोमवारपर्यंतची मुदत दिली. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी सतरा नोव्हेंबरला आयोजित केलेल्या संयुक्त बैठकीत जरंडेश्वर शुगर मिलने दर जाहीर केला नाही तर मंगळवारपासून आंदोलन धगधगत्या रूपात पुन्हा पेटेल, मी स्वतः त्या आंदोलनात उतरणार आहे, असा इशारा शेट्टी यांनी स्पष्ट शब्दात दिला. शेट्टी यांनी निर्णय जाहीर केल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी संघटनेच्या नावाने जयघोष केला आणि हल्लाबोल तात्पुरते स्थगित करण्यात आले असल्याचे जाहीर केले.
एकच गट्टी राजू शेट्टी. या जंगेश्वर मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय. ऊस आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. राजू शेट्टी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय. एकच गट्टी राजू शेट्टी. या जंगेश्वर मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय. ऊस आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
वाहनं तुमच्या आणला का?
सगळ्यांनी आलं पाहिजे ना. तिथं कुणाचं एक काय संबंध आहे?
वाहनं आणला का?
तुमच्या नाही मामा वाहनं.
उडी लावून देऊ नका तुम्ही, उडी लावून देऊ नका.
मामा, तुमच्या रानात नाही वाहनं, लक्षात घ्या.
वाहन अडवायचा विषयच नाही यार. वाहन वाढवायची असेल तर वाढवायची, पण विषयच नाही.
ही वेगळं वय. कसं वेगळं होईल? मला जर अडवलं, मला कसं
तुम्हाला अडवून कुणी केले?
तुला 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 सांगतो, थांबायचं जाऊ दे, ही वेळ येऊ दे.
नाही, कसं चालत चला. ते म्हणतात आमच्याकडे वाहन आणू नका, तुम्ही तुडी लावून घेऊ नका की आमच्या मग.
सगळ्या माणसाला सांगतो.